आज आपण एका कोथिंबीरच्या प्लॉटमध्ये आलेलो आहेत. पेरणी करून आज अठ्ठावीस दिवस कंप्लीट झालेले आहेत. तर आपण हा प्लॉट मार्च बावीस तारखेला इथं पेरणी केलेला आहे. तर आज एप्रिल महिन्यामध्ये एकोणीस तारीख आहे, जवळपास आज अठ्ठावीस कंप्लीट अठ्ठावीस दिवस कंप्लीट झालेले आहेत. तर आपण थोडक्यात या शेतकऱ्याकडून पूर्ण यशोगाथा पूर्ण माहिती विचारून घेऊयात. पूर्व मशागत, बियाणं असेल, खत असेल, फवारणी असेल, काय काय केले थोडक्यात आपण जाणून घेऊयात. साहेब नमस्ते, तुमचं नाव सांगा संपूर्ण.
नमस्ते. गोविंद नामदेव वडगिरे.
गाव?
गाव कवा, तालुका लातूर, जिल्हा लातूर.
तालुका लातूर, जिल्हा लातूर.
लातूर.
पेरणी करून किती दिवस झाला प्लॉटला?
हां, प्ला पेरणी करून अठ्ठावीस दिवस झाला.
तर आज हे सध्याला एप्रिल महिन्यामधला प्लॉट आहे. अतिशय महत्त्वाचं म्हणजे सध्याला टेम्परेचर अडतीस डिग्री सेल्सिअसपासून तर चाळीस एक्केचाळीस बेचाळीसपर्यंत टेम्परेचर जात आहे. तर आपल्या या प्लॉटमध्ये कुठंच वाढ खुंटलेली नाही, एक सारखं प्लॉट दिसत आहे आपल्याला.
नाही, एकसारखं. हो हो.
तर मला इथं सांगा, तर खुरपणी किती दिवशी केले तुम्ही इथं?
खुरपणी
पेरणी केल्यापासून किती दिवशी खुरपणी केले?
हो, पंधरा सोळाव्या दिवशी, सोळा दिवशी केले केलेलं
पंधराव्या आणि सोळाव्या दिवशी आपण इथं खुरपणी केलेलं आहे. तर एकरी बियाणे किती वापर केलंय?
आहे. पस्तीस किलो.
पस्तीस किलो बियाणे घेतलेत. काय औषध वगैरे लावलं होतं का बियाला?
हां, या लावलं होतं ना औषध लावलेलं आहे.
औषध पण लावलेलं आहे. तर पेरणी अगोदर आपण जमिनीला चांगल्या रीतीने, हे क्षेत्र कोणतं होतं, ऊसाचं होतं का हरभऱ्याचं होतं?
हां, ऊसाचं ऊसाचं हरभऱ्याचं हरभऱ्याचं क्षेत्र होतं.
ऊस हरभऱ्याचं क्षेत्र होतं. हरभरा निघाल्यानंतर पण काय केलं होतं इथं?
हरभरा नेल्या निघाल्यानंतर काय केलं नाही.
म्हणजे रोटर असेल किंवा तिरी केली, त्याच्यानंतर रोटर केल्यानंतर जमीन भिजवून घेतले तुम्ही.
हा, रोटा तिरी केली ती. हां हां, रोटर केलं. भिज भिजून घेतली.
किती वेळ भिजवून घेतलं होते एक एक जागी?
एक एक दिवस भिजवलं, आठ आठ तास
एक एक दिवस आठ आठ तास एक एक जागी, म्हणजे स्प्रिंकलरने तुम्ही भिजवून घेतलेत.
भिजवलं. हो.
भिजवून केल्यानंतर किती वेळा दिवशी पेरणी केलीत?
पे पेरणी तिसऱ्या चौथ्या दिवशी केली.
म्हणजे जमीन जस जसं वापसाली येऊ लागल्यानंतर आपण तशी पेरणी केलेली आहे.
पेरणी केली आहे. हो.
तर पेरणी केल्यानंतर तुम्ही लगेच इथं रेन पाईपचा सेट आतरून घेतलेला आहे. तर पेरणी केल्यानंतर उगवण तुमची दहाव्या आणि अकराव्या दिवशी उगवण झालेली आहे.
रेन पाईप दहाव्या. हो, झाले.
तर त्या दरम्यान तुम्ही रेन पाईप किती वेळ चालवले एक एक जागी?
एक एक जागी तीन तीन तास, दोन दोन तास.
एक दिवस आड का असं गॅप ठेवलेत मध्ये?
गॅप नाही, एक एक दिवसाआड एक दिवसाआड.
एक दिवस आड एक दिवस आड तुम्ही एक एक जागी
आणि वापून आल्यानंतर पुन्हा वीस वीस मिनिटं असे.
वापरून. शेतकरी बांधवांनो, आता तुम्ही सध्याला इथं डेली पाणी सध्याला वीस वीस मिनिट वीस वीस मिनिट पाणी डेली देत आहेत.
वीस वीस मिनिट डेली देत आहे.
सकाळी देत आहेत का रात्री देत आहेत?
नाही, सकाळी.
सकाळी दहा अकराच्या अगोदर का असं काय?
हां, दहा दहाच्या अगोदर.
दहाच्या अगोदर सध्याला डेली पाणी देत आहेत.
हां, फवारणी एक झाली.
फवारणी किती झाली तिथं? एक फवारणी झालेली आहे. तर आता या कोथिंबीरमध्ये तुमच्या आजूबाजूला पण एक दोन प्लॉट कोथिंबीरचे आहेत.
हो,
तर आपल्या प्लॉटमध्ये आणि त्या प्लॉटमध्ये काय फरक जाणवतोय?
फरक आहे. ती एक लेवल नाही कोथिंबीर दुसऱ्याची.
फरक म्हणजे दुसऱ्याची कोथिंबीर एक लेवल नाही आणि इथं जे आहे ते एक लेवल कोथिंबीर आहे.
लेवल आणि
आता बरेच शेतकऱ्याची शंका आहेत की प्लॉट पिवळे पडलेले आहेत, पानं कुठं कुठं तुम्हाला असे भाजलेले दिसतात, तिथं दिसतंय का?
दिसलं नाही.
नाही.
कुठंच आपल्याला पूर्ण प्लॉटमध्ये आपण चक्कर घालून आलो, कुठंच आपल्याला पिवळेपणा दिसत नाही.
कुठंच कुठंच नाही. नाही नाही नाही.
तर हे व्हरायटी कास्तीगारांची तुम्ही इथं वापर केलेले आहेत.
हो, कास्ती
आता सध्याला एक फवारणी झालेली आहे, आज पण तुम्ही दुसरी फवारणी करणार आहेत.
दुसरी करणार आहे.
शेतकरी बांधवांनो, फवारणीची औषधं तुम्हाला डायरेक्ट सांगता येणार नाही, प्लॉटच्या अवस्थेनुसार जस त्याच्या सिच्युएशननुसार आपल्याला औषधं सांगावं लागतो. सध्याला पण इथं दुसरी फवारणी या प्लॉटच्या सिच्युएशननुसार औषधं इथं शेतकऱ्यांनी आणलेले आहेत. तर शेतकरी बांधव, धन्यवाद साहेब, धन्यवाद.